अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील. पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील गावांच्या नुकसानीची पालकमंत्र्यांनी केली पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद. अतिवृष्टीमुळे पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील शेतपिके, फळपिके, बंधारे, रस्ते, घरे, ओढे, पुलांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एक लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आपत्तीच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून नुकसानीच्या मदतीपासून एकही नागरिक वंचित राहणार नाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्यात यावेत, असे निर्देश राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. अतिवृष्टीमुळे पाथर्डी व शेवगाव तालुक्यात झालेल्या नुकसानीची श्री विखे पाटील यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपस्थित शेतकरी व नागरिकांसमवेत संवाद साधून त्यांनी त्यांना धीर दिला, नुकसानीची माहिती घेतली. या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, उपविभागीय अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता जगदीश पाटील, सायली पाटील, जिल्हा जलसंधारण अधिकारी पांडुरंग गायसमुद्रे आदी उपस्थित होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे पुलाची तसेच ग्रामस्थांच्या घराची, किराणा दुकानांची पाहणी करत झालेल्या नुकसानीची ग्रामस्थांकडून माहिती घेतली. मौजे देवराई, मौजे तिसगाव येथील अतिवृष्टीमुळे शेतपीक व घरांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी केली. शेवगाव तालुक्यातील अमरापूर व परिसरातील नुकसानीची पाहणी करत ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शेवगाव येथे नागरिकांच्या समस्या, तक्रारींचे लेखी निवेदन स्वीकारले. डॉक्टर विखे पाटील म्हणाले, केवळ आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. मागील अनेक वर्षात झाला नाही एवढा पाऊस या भागांमध्ये झाला आहे. पावसामुळे नाले, ओढे वाहून जाण्याबरोबरच अनेक ठिकाणी तलावांची हानी झाली आहे. नागरिकांच्या घरांची, दुकानांची तसेच शेतपिकांची मोठी हानी झाली आहे. या पावसामुळे साधारणपणे एक लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अशा संकटाच्या काळात नागरिकांना आधार देण्याची गरज आहे. नुकसानग्रस्त गावातील सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. पंचनाम्याची प्रक्रिया तातडीने होण्यासाठी जिल्ह्याच्या इतर तालुक्यातील मनुष्यबळ या कामी उपयोगात आणावे, असेही त्यांनी सांगितले. पावसाच्या पाण्यामुळे ज्या नागरिकांच्या घरांचे नुकसान झाले असेल अशा कुटुंबाच्या निवाऱ्याची तात्पुरती व्यवस्था करण्यात यावी. त्या ठिकाणी अन्न, पाणी, वीज, पुरेशा प्रमाणात औषधी उपलब्ध करून देण्यात यावीत.
ज्या नागरिकांची घरे संपूर्ण उद्ध्वस्त झाली असतील अशा नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घर उभारणीसाठी मदत करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीबाबत प्राथमिक अंदाज सुमारे एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. एन डी आर एफ व एस डी आर एफच्या निकषानुसार मदत देण्यात येईल. तसेच अधिकाधिक मदत व पुनर्वसनासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जातील, असे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले.
एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी मी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घरबांधणीसाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकीची जागा असली तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा कुठे सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग साईबाबा संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी स्वीकार सुचवलेला आहे.